बीड परळी महामार्गावर कारचा भीषण अपघात झाला असून 4 जण जखमी झाले आहेत. माजलगाव तालुक्यातील दिंद्रुडजवळील बीड परळी महामार्गावर एक खड्डा चुकवण्याच्या नादात कारचा भीषण अपघात झाला. आज मंगळवार दिनांक 14 मे रोजी दुपारी 4 वाजण्याच्या दरम्यान हा अपघात झाला. या अपघातात कार बाजूला असणाऱ्या पुलाच्या कठड्यावर जाऊन त्या ठिकाणी जाऊन धडकली. या अपघातात 2 जण गंभीर जखमी तर 2 जण किरकोळ जखमी झाले आहेत. असे एकूण चौघे जखमी झाले आहेत. बीड परळी हायवेवरील दिंद्रुडजवळ भर रस्त्यात गेल्या 2 वर्षापासून एक खड्डा ये जा करणाऱ्यांना गंभीर अपघाताचे कारण बनत आहे. जवळपास 12 अपघात गेल्या 2 महिन्यामध्ये या खड्ड्यामुळे झाले आहेत. आज मंगळवार दिनांक 14 मे रोजी दुपारी 4 वाजता परभणीच्या पाथरी तालुक्यातील पाथरगव्हाण येथील कल्याण घाडगे, प्रल्हाद भुमरे, शिवाजी वडमारे आणि अन्य एक जण धारूर तालुक्यातील देवदहीफळ येथे नवस फेडण्यासाठी आले होते. ते परत गावी जात असताना खड्डा चुकवण्याच्या नादात कार पुलाला जाऊन धडकली आणि पुलाखाली जाऊन पडली. यामध्ये दोघेजण गंभीररित्या जखमी तर दोघेजण किरकोळ जखमी झाले आहेत. यावेळी दिंद्रुड पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार बालाजी सुरेवाड, रेवण दुधाने, वाहनचालक युनुस शेख यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. यानंतर त्यांनी सतर्कता दाखवत तात्काळ रुग्णवाहिका लवकर येत नसल्याचे पाहून गंभीर जखमींना पोलीस वाहनातूनच पात्रूड येथील शासकीय रुग्णालयात हलवले.